नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी डॉ.अनिरुद्ध क्षीरसागर के सागर स्पर्धा या YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे 10वी 12वीचे विद्यार्थी आणि पालक. 10वी 12वी नंतर काय करायचं हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न 10वी 12वीचे विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना पडलेला असतो. त्या काळातला एकदम गहन प्रश्न असतो. का? कारण की त्या प्रश्नाच्या उत्तरातून, त्या निर्णयातून त्या विद्यार्थ्याची, त्या पालकाची, त्या कुटुंबाची आर्थिक सामाजिक परिस्थिती तसंच त्यांची मानसिक परिस्थितीत आमूलाग्र बदल होणार असतो. म्हणून 10वी 12वी नंतर काय हा प्रश्न विद्यार्थ्यांना आणि तसेच त्यांच्या पालकांना सतावत असतो. थोडंसं वेगळं वाटेल मी आत्ता जो विषय बोलतोय, हा जो पॉईंट आहे, पण तो याच्याशी कनेक्ट आहे. मार्केटिंग म्हणजे काय? मार्केटिंग म्हणजे तुम्हाला हवी असलेली गोष्ट, हवं असलेलं यश, हवं असलेलं उत्तर जे असाध्य आहे, डिफिकल्ट आहे, इम्पॉसिबल आहे, ते फक्त मी, माझी संस्था यांच्या मदतीने तुम्ही साध्य करू शकता. ही जी काल्पनिकता आपण तयार करतो, ही जी काल्पनिकता असते त्याला मार्केटिंग म्हणतात. आणि 10वी 12वीचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक जे असतात त्यांच्या मनात जो कल्लोळ झालेला असतो, जो एक कन्फ्युजन झालेला असतो, एक कॅवॉस आलेला असतो, त्या कॅवॉसला उत्तर म्हणून अनेक पालक या दिशेला पळत असतात. म्हणून लक्षात ठेवा की ह्या प्रोसेसमध्ये, ह्या करिअर प्रोसेसमध्ये 4 नव्हे 5 गोष्टी इम्पॉर्टंट आहे. एक पहिली गोष्ट जी इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे विद्यार्थी, स्टुडंट. दुसरा जो इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे पालक, पॅरेंट्स. तिसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे कुटुंब. चौथी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे नियोजन. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे अल्टिमेट एम, तुमचं फायनल एम काय आहे ते. तर मित्रांनो, करिअरच्या प्रोसेसमध्ये 5 महत्त्वाच्या गोष्टी असतात किंवा व्यक्ती महत्त्वाच्या असतात. एक विद्यार्थी, स्टुडंट, 2 पालक म्हणजे त्यांचे पॅरेंट्स, 3 कुटुंब म्हणजे त्यांची फॅमिली किंवा त्यांची संस्था कोणत्या कॉलेजला आहे, 4 यशाचं किंवा त्या करिअरचं नियोजन कसं करतात. आणि 5 म्हणजे तुमचं अल्टिमेट एम काय आहे, पैसा मिळवणं आहे, सत्ता मिळवणं आहे, सामाजिक कार्य मिळवून करणं आहे, फेमस होणं आहे, फायनान्शियल स्टॅबिलिटी हवी का मेंटल स्टॅबिलिटी हवी, तुमचं अल्टिमेट एम काय आहे लाईफचं ते. तर ह्या 5 गोष्टी महत्त्वाच्या असतात करिअर चूज करण्याच्या याच्यात, ठीक आहे, प्रोसेसमध्ये. आणि आता काय झालं की हा 10वी 12वी नंतरचा जो करिअरचा डिसिजन आहे तो फक्त आता विद्यार्थ्याचा राहिलेला नाही, नाही मी ठरवणार आणि मीच डिसिजन घेणार, किंवा पालकांचं तुला काही समजत नाही, मी जे म्हणतो तेच खरं. आता तो डिसिजन फक्त एकाचा राहिलेला नाही आहे सध्याच्या काळात. करिअरचा डिसिजन जो आहे तो आता एक कलेक्टिव्ह डिसिजन झालेला आहे, एका कुटुंबाचा 2-3 जणांशी बोलून घेणारा डिसिजन झालेला आहे, ज्या डिसिजनमध्ये फ्युचर रिस्क कॅल्क्युलेट करून करिअर चॉईस करणं हा निर्णय घेण्यात यायला लागलेला आहे. तर आपल्याला फ्युचर रिस्क कॅल्क्युलेट करणं आपल्या करिअरमध्ये हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे विद्यार्थ्यांनो आणि त्यांच्या पालकांनो, हे लक्षात घ्यायला हवं. तर आता आपण जे मेन पॉईंट आहेत तिथं जाऊया. तर जो पहिला पॉईंट आहे तो आहे स्टुडंट म्हणजे विद्यार्थी. माफ करा, माझं हँडरायटिंग थोडंसं खराब आहे, ठीक आहे. तर स्टुडंट जे असतात, या वयातली जी मुलं आहेत किंवा मुले आहेत यांना आपली आवड निवड समजत असते. अनेकदा अनेक मित्रमैत्रिणींची जी चकाचौंध आहे किंवा काही इन्फ्लुएन्स आहे त्याला इन्फ्लुएन्स होत असतात, परंतु या मुलांना आपली आवड निवड समजते. करिअर निवडताना आपल्या आवडीचा आणि निवडीचा नक्की विचार करा, पण आपल्याला काय हवंय तेही समजून घ्या, कारण की तुम्ही जे करिअर निवडणार आहात त्याचा सक्सेस झाला तर आयुष्यभर तेच करिअर करायचं असतं, हे लक्षात घ्या, ठीक आहे. दुसरा जो पॉइंट आहे तो आहे पॅरेंट्स, पालक, ठीक आहे. पॅरेंट्समध्ये 2 प्रकार पडतात, ठीक आहे. आता पॅरेंट्समध्ये 2 प्रकार कसे, तर पहिला जो पॅरेंट्सचा प्रकार आहे तो असा की अनेक वेळेला जे पालक असतात आपल्या इच्छा, आकांक्षा, आपल्या अपेक्षाप्रमाणे, आपल्या स्वप्नांप्रमाणे आपल्या विद्यार्थ्याचं करिअर व्हावं असा विचार करतात. ते चुकीचंही नाही आहे. अनेक वेळेला असं होतं की 40-50चे ते पॅरेंट्स असतात, शाळेच्या कॉलेजच्या गेट टुगेदरला जातात, त्यांना एखादा 50% त्यांना 80% असतात आणि त्यांचा एक मित्र असतो ज्याला 50% पडलेले असतात, आपण त्याला मदत केलेली असते आणि आज तो डेप्युटी कलेक्टर बनून एका लाल गाडीतून येतोय. किंवा त्याला तुम्हाला 90 असतात आणि तुमच्या एखाद्या मित्राला 80-85 त्या काळात पडलेले असतात आणि तो डॉक्टर झालेला असतो. आणि ह्या गोष्टी आपण कम्पेअर करतो आणि आपण विचार करतो की मला नाही जमलं तर कोण, तर माझा मुलगा.
माझी मुलगी. आणि आपण आपल्या अपेक्षांचं, आपल्या स्वप्नांचं ओझं त्यांच्यावर टाकतो. त्यांची इच्छा, आकांक्षा, अपेक्षा, त्यांचा पॉईंट काय आहे, त्यांचा इंटरेस्ट काय आहे हे न समजता मी जे म्हणतोय ते बरोबर आहे अशा पद्धतीने, किंवा तो लहान आहे त्याला काय समजते, त्याला अजून निर्णय घेता येत नाही, चूक की बरोबर समजत नाही, मी जे म्हणतो तेच बरोबर, अशा पद्धतीने एक पालक असतात जे निर्णय घेतात. दुसरे पालक जे असतात त्यांना आयुष्याच्या मध्यावर आल्यावर एक समजतं की आपली जी आवड होती, आपली जी इच्छा होती, आपल्याला जे करिअर करायचं होतं, आपण त्याच्यापेक्षा खूप वेगळं करिअर आत्ता करत आहोत. का करतोय? तर आपण आपल्या कुटुंबासाठी करतोय. त्यामुळे अनेक वेळेला पॅरेंट्स ह्या पॉईंटचा पण विचार करतात की हे नाही झालं तर काय, या पद्धतीने अनेक वेळेला कॅल्क्युलेटेड बोलतात किंवा तुम्हाला समजवतात. तर या विचाराचाही विद्यार्थ्यांनी विचार करायला हवा की आपले पालक अनेक वेळेला त्यांनी जे काही विचार केलेला असतो, त्यांनी जे काही करिअर ठरवलं असतं ते करिअर त्यांना मिळालेलं नसतं. अनेक वेळेला ते दुसऱ्या करिअरमध्ये असतात आणि त्यामुळे त्यांच्या निर्णयामध्ये किंवा तुमच्याशी करिअर डिस्कस करताना त्या निर्णयाचा सुद्धा एक इन्फ्लुएन्स तुमच्या पालकांतून येत असतो. सो पालकांना दोन गोष्टी लक्षात ठेवायला हवं की आपल्या विद्यार्थ्याचा इंटरेस्ट काय आहे, आपल्या मुलाचा इंटरेस्ट काय आहे, मुलीचा इंटरेस्ट काय आहे, आपण त्याला कशा पद्धतीने मदत करणार आहोत आणि कसं जाणार आहोत. ठीक आहे. सर्वात तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ते कुटुंब, जो हा पॉईंट आहे. आता ह्याला आपण एलॉबरेट करू. मित्रांनो, कुटुंबाची परिस्थिती काय आहे याच्यावर सुद्धा भरपूर वेळेला तुमचं करिअर अवलंबून असतं. अनेकदा मला एकदम छान कोर्स करायचा असतो, पण त्या कोर्सची फी खूप जास्त असते, आपली फायनान्शियल स्थिती तेवढी चांगली नसते, म्हणून आपल्याला कॉम्प्रोमाइज करावे लागतं. अनेक वेळेला काही पालकांना डिस्टर्ब फॅमिली असतात किंवा अनेक वेळेला काही दोन्हींपैकी एका पालकाला आजारी असतात, त्यामुळे त्यांना विद्यार्थ्यांना आपण ज्या शहरात किंवा गावात राहतोय ते सोडून दुसरीकडे पाठवता येत नाही. अशा वेळेला अनेक वेळेला आपल्याला करिअरमध्ये पण कॉम्प्रोमाइज करावे लागते. कदाचित इंजिनिअरिंगचा विचार कराल तर ब्रांचेसमध्ये कॉम्प्रोमाइज करावे लागू शकते किंवा कॉलेजेसमध्ये कॉम्प्रोमाइज करावे लागू शकते. काही वेळेला ते स्ट्रीममध्ये पण कॉम्प्रोमाइज करावे लागू शकते. तर घरात कोणी आजारी आहे किंवा काय आहे, तर तुमची सामाजिक परिस्थिती काय आहे, तुमची खर्च करण्याची आर्थिक परिस्थिती काय आहे. तसेच अनेक वेळेला काही पालकांकडे सर्व गोष्टी असतात पण माझा मुलगा माझ्यापासून लांब नको हा सुद्धा विचार असतो. त्यामुळे आपल्या कुटुंबाची आर्थिक, मानसिक आणि सामाजिक परिस्थितीनुसार सुद्धा करिअरचा डिसिजन चूज होतो. हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायला हवं, हे पालकांनी लक्षात घ्यायला हवं आणि या सगळ्या गोष्टींचा त्यांनी विचार करायला हवा. चौथी गोष्ट नियोजन, जे मी तुम्हाला म्हटलेलो होतो की पहिल्यांदा तुम्ही पहा की तुम्ही याचं नियोजन कसं करणार. विद्यार्थ्यांना एक समजायला हवं की आपण काय करतो, आपण MPSC करतोय, UPSC करतोय का डॉक्टर करतोय का इंजिनिअरिंग करतोय, का आपण कोणता तरी डिप्लोमा कोर्स करायचा विचार करतोय, का आपण कोणत्या तरी टेक्नॉलॉजीशी रिलेटेड आपल्याला काही करायचं आहे. आपला इंटरेस्ट आहे का, आपला इंटरेस्ट टिकणार आहे का लाईफ लॉंग, त्याच्यातून फ्युचर करिअर ऑप्शन्स किती आहे. फक्त जर का मला मेडिकल करायचं, डॉक्टर नाही झालो तर काय, मला डेंटल चालणार आहे का, मी BDS झालो तर चालेल का, मला आयुर्वेदिक डॉक्टर व्हायला चालणार आहे का, ह्या तिन्ही गोष्टी नाही झालं तर काय. किंवा इंजिनिअरिंगमध्ये मला सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं, पण मला जर का सॉफ्टवेअर नाही मिळालं तर मी मेकॅनिकल करू शकतो का, मी सिव्हिल करू शकतो का, हे समजणं गरजेचं आहे. UPSC करा, तू हुशार आहे UPSC कर, 10वीला जास्त मार्क आहे, 12वीला जास्त मार्क आहे, तू UPSC कर, पण नाही झालो तर काय, मी IAS नाही झालो तर मला डेप्युटी कलेक्टर चालणार आहे का, मी IAS, मी IPS नाही झालो तर माझ्या आई वडिलांना मी PSI झालो तर चालणार आहे का, DYSP झालो तर चालणार आहे का, त्यांना चालणार आहे, तुम्हाला चालणार आहे का. सो नियोजनात तुमच्या प्रायोरिटीज लागणं खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. आणि त्या प्रायोरिटीज, तोच आपला पाचवा पॉईंट होतो की अल्टिमेट एम काय आहे. ठीक आहे, आता कोणाचा अल्टिमेट एम असेल पैसा, कोणाचा सत्ता पॉवर असेल अल्टिमेट एम, कोणाचं कॉन्टॅक्ट्स, लोकांशी कॉन्टॅक्ट्स करायला आवडत असेल की कॉन्टॅक्ट्स वाढवणं हे एक कोणाचं एम असेल, कोणाचं समाजसेवा एम असेल, कोणाचं नाव प्रसिद्ध होणं, मी फेमस होणं, माझ्याकडे पैसे भरपूर आहे, मला प्रसिद्ध व्हायचे, हे कोणाचं एम असू शकतं. काहींचं फायनान्शियल स्टॅबिलिटी हवी, खूप पैसे नको पण मला चांगलं आयुष्य जगायचं आहे. काहींना मला खूप पैसे नसले तरी चालेल पण मला डोक्याला त्रास नको, मला रात्री शांतपणे झोपायचं आहे, मला फक्त मेंटल स्टॅबिलिटी हवी. किंवा कोणाला तरी फक्त सोशल स्टॅबिलिटी हवी, आपला जो सोशली दर्जा आहे तो टिकवून ठेवायचा आहे. अनेक वेळेला पॅरेंट्स हा विचार करतात की माझ्याकडे पैसे असेल तर माझ्या मुलांनी नाव कमवावं, अनेक वेळेला माझं नाव मोठं असेल तर माझ्या मुलांनी पैसे कमवावे. तर अनेक वेळेला असं होतं की आपल्या आईवडिलांकडे जी गोष्ट कमी आहे किंवा त्यांचा ज्याच्यात इंटरेस्ट आहे ती गोष्ट ती त्यांच्या मुलां थ्रू फुलफिल करायचा प्रयत्न करतात. सो घरात करिअर हा विषय डिस्कस व्हायला हवा, त्याच्यावर एक हेल्दी चर्चा व्हायला हवी. मित्रांनो, मी माझ्या आयुष्यात जेव्हा कन्फ्यूज होतो तेव्हा मी एक रूल वापरतो, त्याला मी गोल्डन रूल म्हणतो. त्याला माझं नाव आहे rule of three. Rule of three म्हणजे काय, तर रूल ऑफ थ्री म्हणजे जे तुमच्यासमोर आहेत, जे काही तुमच्यासमोर ऑप्शन्स आहेत किंवा जे काही तुमच्यासमोर प्रायोरिटीज आहेत, 5 प्रायोरिटी असतील, 6 प्रायोरिटी असतील, त्याच्यातल्या मेन इम्पॉर्टंट इसेन्शियल प्रायोरिटीजचा क्रम लावणं आणि त्याच्यातल्या पहिल्या 3 इसेन्शियल प्रायोरिटीज किंवा ते पहिले 3 एम फुलफिल करणं म्हणजे rule of three. For example, rule of थ्रीचा आता हे माझे वैयक्तिक एक्झाम्पल आहे, तुम्ही कदाचित मी जे बोलतोय त्याला तुम्ही ॲग्री कराल असं नाही, फक्त याला रूल ऑफ थ्रीचा एक्झाम्पलनुसार घ्या, ठीक आहे. आता माझी प्रायोरिटी आहे की मला मान सन्मान हवा, समाजसेवा करायची आणि मला पैसे हवेत. तर जर का ह्या पद्धतीत गेलो तर मला डॉक्टर होता येईल. हां, पण इथं तुम्हाला मेंटल स्ट्रेस जास्त राहील हे पण समजायला हवं. तसंच तुम्हाला फॅमिलीला टाईम कमी देता येईल हे लक्षात घ्यायला हवं. किंवा दुसरं असेल की तुम्हाला रिस्पेक्टही हवा आहे, फायनान्शियल स्टॅबिलिटी हवी आहे आणि पैसाही हवा आहे. मेंटल स्टॅबिलिटी, फॅमिली टाईम कमी, एक सेकंड सॉरी, जर का तुम्हाला रिस्पेक्ट हवा, फायनान्शियल स्टॅबिलिटी हवी आणि मेंटल स्ट्रेस कमी हवा तर आपण कदाचित इंजिनिअरिंगचा विचार करू शकतो. ताकद हवी, कॉन्टॅक्ट्स हवे, पैसा हवे तर पॉलिटिक्सचा विचार करू शकतो. हे माझं वैयक्तिक मत आहे, कदाचित काहींचं वेगळं असेल. याच्यात मेंटल स्टॅबिलिटी पण कमी येते, फॅमिली टाईम पण कमी मिळतो. फायनान्शियल स्टॅबिलिटी हवी आहे, ताकदही हवी आहे, समाजसेवा, रिस्पेक्टही करायचा आहे, तर गव्हर्नमेंट जॉब हा सुद्धा एक चांगला ऑप्शन आहे. सो रूल ऑफ थ्रीमध्ये आपल्या प्रायोरिटीजला आपल्याला प्रायोरिटाईज करता यायला हवं आणि ज्या पहिल्या 3 प्रायोरिटी, ज्या 8-9 प्रायोरिटी असतील, जसं मी तुम्हाला म्हटलो की पैसा, सत्ता, पॉवर, कॉन्टॅक्ट, समाजसेवा, नाव, प्रसिद्धी, financial stability, mental stability, social stability, यांच्यापैकी तुम्हाला कोणत्या 3 ते 4 गोष्टी हव्यात, त्यातल्या पहिल्या 3 गोष्टी मिळवायचा प्रयत्न किंवा त्या 3 गोष्टी कोणत्या करिअर्समधून फुलफिल होईल. एकच करिअर नाही मित्रांनो, 2 ते 3 करिअर ऑप्शन हवे. अशा कोणत्या 2 ते 3 करिअर ऑप्शन्समधून तुम्हाला जे 3 इसेन्शियल प्रायोरिटीज आहेत त्या फुलफिल होतील ते तुम्हाला समजायला हवं आणि त्या पद्धतीने तुमचं स्वतःचं नियोजन करायला हवं. मी इंजिनिअरिंग करतो, इंजिनिअरिंग बरोबर मला कोणता कोर्स करता यायला हवं, कोडिंगचा कोर्स करू शकतो का मी, कोणता AIचा कोर्स करू शकतो का मी, मेडिकल करत असेल तर त्याच्याबरोबर पोस्ट ग्रॅज्युएशनचा एंट्रन्सची लगेच परीक्षा देऊ का, मी स्पर्धा परीक्षा करत आहे पण उद्या जर का मी IAS नाही झालो तर मला काहीतरी दुसरं पण यायला हवं. मी जर का BA करता करता UPSC करत असेल तर मग मला कोणता कोर्स करता यायला हवा, मी काही कोर्सेस करू शकतो का, माझा इंटरेस्ट फोटोग्राफीत आहे का, तर या पुढच्या 3 वर्षात मला ग्रॅज्युएट बरोबर एखादा प्रोफेशनल कोर्स करायचा आहे. या पद्धतीचं तुमचं स्वतःचं नियोजन हवं आणि त्या पद्धतीने तुमचं मार्गक्रमण हवं. मित्रांनो, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, अनेक वेळेला आपल्याला जे हवं आहे ते मिळतंच असं नाही, आपली प्रत्येक स्वप्न पूर्ण होतील असं नाही. अनेक वेळेला स्वप्न पूर्ण होतील, अनेक वेळेला काही वेळेला ती स्वप्न पूर्ण होणार नाही, काही वेळेला उशिरा पूर्ण होतील, खूप कष्ट घेऊन सुद्धा पूर्ण होणार नाही. जे मिळेल, जे ठरवलंय ते मिळेल असं नाही. ही रियालिटी लक्षात घ्या. थोडी अवघड आहे तुमच्या वेळेस समजायला, पण ही रियालिटी लक्षात घ्या मित्रांनो. तुम्ही ज्या गोष्टीवर, ज्या व्यक्तीवर, ज्या करिअरवर प्रेम करता, तो मिळवायचा प्रयत्न करता, ते मिळतंच असं नाही. अनेकदा जे मिळाले त्यामध्ये खुश राहावं लागतं आणि त्यावर प्रेम करावं लागतं, हे समजून घ्या. धन्यवाद मित्रांनो आणि ऑल the best.